महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला, ओला दुष्काळसुद्धा आला, मात्र दुसरीकडे पनवेलमध्ये मात्र लोकांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागत आहे. मी सध्या कामोठे या ठिकाणी आहे. तुम्ही पाहताय की रहिवाशांना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. पाणी येत नाही आहे, आल्यानंतर त्याचं टायमिंग वेळेमध्ये नाही आहे, जरी पाणी आलं तर ते मुबलक प्रमाणामध्ये येत नाही. मग कामोठे असू दे, खारघर असू दे, कळंबोली असू दे, हा जो पनवेल महानगरपालिकेचा भाग आहे या सर्वच भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाणी टंचाईला लोकांना सामोरं जावं लागत आहे. आपण त्यांच्याशी बोलूया. काय म्हणाल, काय समस्या आहे तुमची, किती पाणी अजिबात येत नाही आहे?
पाणी अजिबात येत नाही आहे त्याच्याबद्दल तर प्रश्न आहेच साहेब. पहिली गोष्ट म्हणजे मी तुम्हाला सांगू इच्छितो, आज 14 ऑक्टोबर 2025 तारीख आहे. तुम्ही बघत असाल ह्या वर्षी 2025 सालामध्ये इतका पाऊस पडलेला आहे की लोकांची गावं उद्ध्वस्त झाली, जमिनी उद्ध्वस्त झाल्या, अक्षरशः शेतजमिनींमध्ये माती उरली नाही. बरोबर, माती तर उरलीच नाही तरीसुद्धा धरणं अक्षरशः ओसंडून वाहून चालली आहेत. तरीसुद्धा कामोठेसारख्या एवढ्या मोठ्या शहरामध्ये जर पाण्याची टंचाई भागत असेल तर ह्याच्यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट कुठली आहे? बरोबर, कामोठ्यामध्ये 2000पेक्षा जास्त कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आहेत. 2000पेक्षा जास्त हाऊसिंग सोसायटी पकडाल, प्रत्येक घरामध्ये 4 माणसं आहेत. आज आम्हाला डेली पाणी प्यायलासुद्धा बिसलरीचे बाटले मागवावे लागत आहेत. 100 रुपयाचा एक बाटला आहे साहेब. ही गोष्ट एवढी दुर्दैवी आहे ना. बरं तुम्हाला सांगतो, सोसायटीला जे काही रेग्युलर आपल्या वापरासाठी जे पाणी लागतं त्यासाठी आम्हाला 7 ते 8 टँकर रेग्युलर बेसिसवर मागवावे लागतात. 7 ते 8 टँकर तुम्ही जर पकडले तर 20,000 रुपये खर्च, 10 टँकरचा 20,000 रुपये खर्च झाला. कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटींनी जे मेंटेनन्स काढतात ते काय फक्त टँकर मागवायसाठी आहेत का मेंटेनन्स? आज लोकांमध्ये भांडणं होत आहेत का तर पाणी नाही म्हणून. सोसायटीच्या चेअरमनला लोक आरडाओरड करतायत का बाबा पाणी नाही आहे. त्या लोकांनी तरी करायचं काय? हा फक्त आणि फक्त सिडकोचा तुम्हाला सांगतो बोगस कारभार आहे. तुम्हाला सांगतो साहेब, वर्षीपुरतीचं नाही आहे. तुम्ही बघत असाल रायगडमध्ये दरवर्षी मुबलक प्रमाणामध्ये पाऊस असतो. 2024ला पण तुम्ही बघितलं, हा आमचा वर्षानुवर्ष चालत आलेला प्रश्न आहे. वर्षानुवर्ष आम्हाला हीच पाणी टंचाई सोसावी लागते.
पनवेल महानगरपालिका असेल, सिडको असेल, यांच्या अनागोंदी कारभाराचा फायदा आहे तो टँकर माफिया घेतात.
टँकर माफिया तर घेतातच ना 100% साहेब. ह्याच्या व्यतिरिक्त काय आहे, आम्ही त्यांना रोजच्या बेसिसवर आमच्या कंप्लेंट आहेत. सिडकोच्या वॉटरच्या तुम्ही डिपार्टमेंटला जाऊन बघा, आमच्या सोसायटीच्या किती कंप्लेंट आहेत. बरोबर, आमच्याबरोबरच सेक्टर 17मध्ये मी राहतो, LK prince टॉवरमध्ये. तुम्ही बघा आमच्या आजूबाजूच्या सोसायटीच्या प्रत्येक माणसाला तुम्ही विचारा की बाबा तुमच्या सोसायटीच्या किती कंप्लेंटी सिडकोच्या वॉटर डिपार्टमेंटला आहेत. आम्हाला त्याच्यावरती एकही उत्तर भेटत नाही. वारंवार तेच उत्तर भेटतं की आम्हाला वरतून पाणी कमी येतं आहे, कमी दबावात पाणी येतं आहे. ही कारणं साहेब आहेत का? आम्ही पाण्याचं बिल भरतोय, प्रत्येक सोसायटी पाण्याचं बिल भरते, बरोबर.
नाही, काय म्हणाल, काय अडचणीला सामोरं जावे लागतं?
हा आत्ताचा प्रॉब्लेम नसून हा मागील 15 वर्षाचा प्रॉब्लेम आहे. आणि मोरबे धरण जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना सांगितलं की सर आम्हाला पाणी येत नाही, तर ते बोलतात की पुढून प्रेशर कमी आहे, आम्ही काही करू शकत नाही. वरच्या अधिकाऱ्यांना आम्ही जाऊन भेटलो, सिडको अधिकाऱ्यांना भेटलो तरी उडवडीची उत्तरं देतात की आम्ही आत्ता करू, उद्या करू, परवा करू. पण ह्याच्यावरती काहीच तोडगा आत्तापर्यंत निघालेला नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आज पनवेल महानगरपालिकेवरती टाळेबंद आपण केला, आंदोलन केलं, ते कितपत यशस्वी झालं आहे हे आपण सगळ्यांमार्फत बघू शकतो. जे छोटे छोटे चॅनल्स आहेत त्यांनी हे सगळे न्यूज कव्हर केलेली आहे. पण दिवसाला आपल्याला 7 ते 8 टँकर मागवावे लागतात त्याच्यासाठी. ही खंत.
तुम्हाला काय ताई, पाणी येत नाहीये, काय त्रासाला सामोरं जावं लागतं? तुम्ही गृहिणी आहात.
आता तुम्ही एक सांगा, पाऊस किती पडला ह्या वर्षी? भरपूर पडला. मग ही समस्या यायला कशाला पाहिजे? तुम्ही सांगते आता आम्हाला 15 दिवस झाले, हा 15 दिवस कंटिन्यू त्रास आहे हा. मुळात टँकर मागवले त्याचा गाळ, घरात प्यायला पाणी आम्ही बिसलरी आणायची, वापरायला जेवणाला यूज करू शकत नाही पाणी, आंघोळीला यूज करू शकत नाही पाणी. मग आम्ही बिसलरी आणून पाणी यूज केलं तर त्याचा पण दुष्परिणाम, आजारी 15 दिवसामध्ये आमची की पूर्ण फॅमिली आजारी पडलेली, पूर्ण फॅमिली आजारी पडलेली. प्लस सकाळी डब्याच्या वेळेला 10 मिनिटात काय काम करणार गृहिणी, मला एवढं सांगून द्या तुम्ही, 10 मिनिटात काय काम करणार? मुलांचं बघणार की डब्याचं बघणार की काय काय काम करणार? प्लस आम्ही एवढं पाण्याची कंप्लेंट करतो, आमची घरची फॅमिली जाते तिथे बोलतायत की तू पाणी कमी दाबाने येतं, आम्ही काही करू शकत नाही. काही करू शकत नाही म्हटलं आम्ही काय करणार? आणि बाकीच्या ठिकाणी सगळीकडे पाणी फोर्सने येतं आणि आम्हालाच काय आमच्या एरियामध्ये कामोठ्यामध्ये पाणी येईल?
बरं, ऐन दिवाळीच्या तोंडावर हे सगळं.
हां, आता तुम्ही सांगा, साफसफाई, दिवाळी आली, हा सण आलाय, मग तर तुम्ही सांगा आम्हाला सण साजरे करायचे आहेत म्हटलं आपण पहिली सुरुवात बेसिक कुठून करतो? साफसफाईपासून. कशी करणार आम्ही? आम्हाला 15 दिवसापासून पाणी नाही आहे, कसं काय आम्ही हे करणार? आम्ही सांगा तुम्ही. अजून आम्ही घरामध्ये कुठलीही तयारी केलेली नाही आहे. पाणी जर 10 मिनटं येत असेल तर आम्ही करणार काय पुढे?
काय ताई, काय म्हणा, काय त्रास आहे?
मी सेक्टर 17 यमुना बिल्डिंगमध्ये राहतो. आमच्याकडे सुद्धा पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. आमच्याकडे रोज 5 ते 6 टँकर्स, ते पण 4-4 वेळा त्यांना फोन करून बोलवावे लागतात. त्यानंतर सिडकोचं जे पाणी येतं आमच्याकडे ते सुद्धा ते सांगतात 6 वाजता, 10:30 वाजता, पण ते सुद्धा आम्हाला अगदी एक 5 मिनटं येतं आणि परत रिटर्न होतं. त्यासाठी आमचे काही मेंबर्स, कमिटी मेंबर्स रात्री 1-1 2-2 वाजेपर्यंत जागे असतात का की आता पाणी येईल तेव्हा पाणी येईल, बघूया आपल्याला पाणी येतं की नाही येतं आहे. ते पाणी नाही आले की नाविलाजाने आम्हाला प्रायव्हेट टँकर्सला परत फोन करावे लागतं. बरं, एक फोन करून पण ते पाठवत नाही. आम्हाला 4-4 5-5 वेळा त्यांना रिमाइंडर करावं लागतं की पाणी हवं आहे, पाणी हवं आहे. बाहेर धो धो पाऊस पडत असला तरीसुद्धा आम्हाला बाहेरून पाणी मागवावं लागतं आहे.
आणि दिवाळी या सणालाच नाही, असे वर्षातले कितीतरी सण असतात की त्यावेळेला ऐन सणाच्या वेळेलाच आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम येतो.
तर तुम्ही आता पाणी टंचाई आहे, म्हणजे पाण्याचं टाइम टेबल नाही, कधी पण सोडतात?
पाणी कधी पण सोडलं जातं. माझ्यासारखी जी गृहिणी नाही आहे स्त्री, तर जॉब करणारी, मला सकाळी घर 6ला सोडावं लागतं. पण अशा वेळी पाणी नसेल तर प्रश्न पुढे खूप गंभीर उभा राहतो. बऱ्याच वेळा माझ्या सुट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत पाण्याच्या समस्येमुळे. यावरती काहीतरी महानगरपालिकेने तोडगा काढणं आवश्यक आहे. नगरसेवकांनी आमच्या भागातल्या गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे, एवढं मला वाटतं.
नक्कीच आपण पाहतो की या ठिकाणी सिडको असेल किंवा पनवेल महानगरपालिका असेल, या दोन्ही यंत्रणांकडून आहे ते योग्यरित्या खबरदारी घेतली नसल्यामुळे ऐन पावसाळ्यामध्ये या ठिकाणी कामोठेवासियांना, खारघरवासियांना आणि पनवेलमधल्या इतर भागातल्या लोकांना सुद्धा पाणी टंचाईला सामोरं जावं लागत आहे. विनायक पटेल, ABP माझा, नवी मुंबई.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.